वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहे, आपण आलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आणि आपण पाहू शकता निमित्त तसंच आहे की या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा संपन्न होणार आहे. आपण प्रत्येक प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडे जाऊन विचारणार आहोत या सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या प्रशासनाच्या आपल्या प्रशासनाच्या वारकऱ्यांसाठी काय सुविधा आहेत. या निमित्ताने आपण श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचलेलो आहोत. काही क्षणामध्येच इथले वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याशी दिलेल्या कशा सुविधा आहेत.
बाईट.
आपण त्याचप्रमाणे या ठिकाणी पोहोचलेलो आहोत पोलीस स्टेशनमध्ये आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरके सर आपल्या सोबत आहेत. नरके सर, मला सांगा, या सोहळ्यादरम्यान आपल्या पोलीस प्रशासनाच्या निमित्ताने वारकऱ्यांसाठी सुविधा काय आहे?
श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी प्रस्थान सोहळा हा पंचवीस तारखेपासून सुरुवात होत आहे. एकोणतीस तारखेला सोहळा सोहळ्याला सोहळ्याची सुरुवात होणार आहे आणि पालखीचं प्रस्थान होणार आहे आणि तीस तारखेला आजोळ घरातून पालखी निघून ती पुण्याच्या हद्दीमध्ये जाणार आहे. या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण झालेली आहे. आम्हाला पोलीस आयुक्त कार्यालयाकडून ए सी पी दर्जाचे पाच अधिकारी, पी आय दर्जाचे पंचवीस अधिकारी, P S I A P I दर्जाचे एकशे आठ अधिकारी आणि अंमलदार महिला आणि पुरुष अंमलदार आठशे पन्नास, तसेच एस आर पीच्या दोन कंपनी आणि एन डी आर एफच्या दोन कंपनी, तसेच बी डी एस या बी डी डी एस याप्रमाणे आम्हाला बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. सर्व बंदोबस्ताची आखणी करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे आळंदी शहरामध्ये येणारे सहा ठिकाणे जे आहेत, आळंदी शहरामध्ये प्रवेश करणारे, त्या ठिकाणी सर्व ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे आणि जे मोठाले वाहने किंवा चारचाकी वाहने आहेत त्यांना आतमध्ये प्रवेश नाकारला जाणार आहे. त्यासाठी माननीय कार्यालयाने एक अधिसूचना सुद्धा प्रसारित केलेली आहे. ट्रॅफिकचं सुद्धा नियोजन याबरोबरच करण्यात आलेलं आहे. ट्रॅफिक विभाग आणि आम्ही असं संयुक्तिक नियोजन करण्यात आलेलं आहे आणि वारकऱ्यांसाठी जे दिंडे येण्याला आता उद्यापासून सुरुवात होईल. आमचा बंदोबस्त हा उद्यापासूनच पूर्णतः लागलेला असेल आणि वारकऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही, कुठेही ट्रॅफिकचे इश्यू येणार नाही, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न घेत आहोत.